नमस्कार मी गणेश कडलक आपले महाराष्ट्र न्यूज लाईव्ह ट्वेंटी फोर आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्य मनापासून स्वागत आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्वाच्या घडामोडी आज आपण खऱ्या अर्थानं चांडवली कडून या रस्त्यावरती संपूर्ण रस्त्याची पाणी गेली या रस्त्याचं काम जून महिन्यामध्ये राजेंद्र डमडेरे ठेकेदार यांनी चालू केलं होतं खऱ्या अर्थानं पाऊसकाळ्यामध्ये रस्त्याचं काम चालू करणं हे चुकीचं आहे आणि तरीसुद्धा ठेकेदारांनी जून महिन्यामध्ये करूच ते चांदोली या रस्त्याचं काम चालू केलं खऱ्या अर्थानं सांगायचं जर झालं तर या रस्त्याच्या कामकाजामुळं वाशेरेगाव का असेल रोजवडे असेल गाव असेल गाव असेल तळवडेगाव असेल या भागातील नागरिकांना दोन महिने एस टी बस सेवा बंद आहे आणि एस टी सेवा बंद असल्यामुळं विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही त्या ठिकाणी कामगार वर्गांना कामाला जाता येत नाही अशा प्रकारे दोन महिने नागरिकांना संघर्ष करावा लागलाय आणि कडूस भागामध्ये एसटी स्टँडच्या भागामध्ये जे कॉम्रेटीकरणाचा भागा रस्ता चालू आहे त्याही रस्त्यामध्ये सुद्धा पूर्णपणे चुकीच्या काम कामकाज त्या ठिकाणी ठेकेदारांनी केलं दोन महिने लोकांना रस्त्याशी सामना करावा लागला आणि खऱ्या अर्थान आपण या ठिकाणी पाहू शकता या चांडवलीच्या भागापासून या रस्त्याचं काम चालू केलंय जून महिन्यामध्ये आणि याच ठिकाणी रस्त्यावरती अक्षरशः खड्ड्यामध्ये पाणी चाचले मग खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डा असा प्रश्न तारखेला मिळवतो आणि सात तारखेला सात सात दोन हजार चोवीस रोजी या ठेकेदारांना संपर्क केला असता की आपण किती दिवसात ते रस्त्याचं काम पूर्ण करणार पडूस भागामध्ये चाललेलं कॉन्क्रीटीकरण किती दिवसात पूर्ण करणार परंतु ठेकेदारांनी दहा दिवसाचा कालावधी दिला असता आज जवळजवळ वीस ते पंचवीस दिवस त्या ठिकाणी होत आहेत परंतु ठेकेदारांनी सुद्धा कुठलं काम पूर्ण केलं नाही आणि अजूनही नागरिकांना शाळेतील विद्यार्थ्यांना आणि कंपनीत कामाला जाणाऱ्या कामगारांना या रस्त्याशी संघर्षाने सामना करावा लागतोय अगदी पाच ते दहा दिवसाच्या आतमध्ये जर हा रस्ता पूर्ण झाला नाही तर भविष्य काळात पंचक्रोशीतील कडून वाशरे गारडोडी तळवडे या सर्व नागरिकांना रस्त्या उतरू आणि आंदोलन करू असा इशारा या ठिकाणी मी तमाम या पश्चिम भागातील जनतेच्या वतीनं घेतो रामकृष्ण आणि जैन जय महाराज